तुकाराम आदि शक्ती मुक्ताबाई की, श्री संत सखाराम महाराज की जय. श्री गुरु वक्ते महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. ओम. अंडस्यांतस्त्विमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद्योगाय युज्य असिद्धी आहे. तर हे सन याच्यामध्ये याने युक्त होऊन स्वधर्मम अनुतिष्ठन, स्वतःच्या धर्माचं अनुष्ठान जर कोणी करत आहे तर त्याला यत जे फलम प्राप्त होते, जे फल त्याला प्राप्त होते तत्शृणु, ते आता आले. कळा अवतरणिकेचा अर्थ समत्व बुद्धियुक्त होऊन स्वधर्माचं अनुष्ठान करणारा जो कोणी आहे त्याला जे फळ प्राप्त होते त्या फळाचा विचार आता मांडतात. कळालं ना? कोण्या या श्लोकाने. चला याचा पदच्छेद बघू. बुद्धियुक्त इह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम. अन्वय. बुद्धियुक्तः उभे सुकृत दुष्कृते इह अं, या बुद्धियुक्त होऊन जर कर्म केलं तर काय होते रे? उभे सुकृत दुष्कृते जहाती, पाप आणि पुण्य तो काय करतो रे? टाकून देतो. कळतंय ना रे? मग आता ऐका वर पहा, समत्व बुद्धियुक्त होऊन कर्म केल्यानं पाप पुण्याचा त्याग होते की नाही? मग विशेष आहे बुवा, मग मोक्ष मिळण्यासाठी तेच तर आहे, पाप पुण्यरहित जीव व्हावा लागते ना. पुण्यवान असला तर म्हणजे जास्त पुण्य असेल तर उत्तम लोकात जाईल, जास्त पाप असेल तर नरकात जाईल किंवा किड्या किटकुलाच्या जन्माला जाईल, आणि समान पाप पुण्य असेल तर मनुष्य योनीला येईल. म्हणजे पाप पुण्य मोक्ष होऊ देते का? पण हा समत्व बुद्धियोग काय करते? मग तर जमलं की हो, मग लय मस्त आहे. तस्मात म्हणून त्यामुळे योगाय युज्यस्व, तू योगा करता कष्ट कर अर्जुना, कारण हे कशाला दूर करून राहिलं? आणि पाप पुण्य दूर जाणं हे मोक्षाला उपयोगी की अनुपयोगी? उपयोगी आहे. म्हणून तू काय कर, या समत्व बुद्धी योगासाठी कष्ट कर, युज्यस्व, कष्ट कर. का बरं एवढं काय लगी पुन्हा तेच तर? अरे कर्मसु योग कौशलम, <coughs> कर्मामध्ये <coughs> योग, योग म्हणजे समत्व बुद्धियोग. कर्म करत असताना समत्व बुद्धियोग हीच तर कुशलता आहे. म्हणजे काय, जसं युद्धामध्ये जाणारा चिलखत घालून गेला तर त्याला कुशल म्हणाल की नाही? म्हणजे चिलखत घालणं ही युद्धातील कुशलता की अकुशलता प्रसाद? कुशलता. तसं समत्व बुद्धियोग हा कर्मरूपी युद्धातील काय आहे? चिलखत आहे. म्हणून ते परिधान करणं हे काय आहे? कुशलता आहे, म्हणजे चातुर्य आहे तुमचं. तुमच्या कुशलतेसाठी, खुशालीसाठी ते उपयोगी आहे. जर तुम्ही समत्व बुद्धी योगाने युक्त न होता कर्म केलं तर तुम्हाला पाप पुण्याचे वार लागणार, तुम्ही कुशल राहू शकत नाही. चला बघ पुढे. बुद्धियुक्त नाम समत्व विषयया बुद्ध्या युक्तः बुद्धियुक्तः. समत्व बुद्ध समत्व विषयया बुद्ध्या, समत्व विषयक बुद्धीने युक्त होणं यालाच म्हणतात बुद्धियुक्त होणं. कळतं का? जहाती असा जो समत्व बुद्धी युक्त जो व्यक्ती आहे तो जहाती म्हणे टाकून देतो, नाम परित्यजती, जहाती नाम परित्यजती, तो टाकून देतो. कुठं टाकून देते रे तो? इह नाम अस्मिन लोके, या लोकामध्ये, अस्मिन या लोकामध्ये. पण तो काय टाकून देते ते नाही सांगितलं तुम्ही. अरे उभे सुकृत दुष्कृते नाम पाप पुण्य, तो पाप आणि पुण्य टाकून देते. काय टाकून देते तो? पाप पुण्य. मला कर कळालं नाही ते समत्व बुद्धी योग आणि पुण्य कसं काय टाकलं ते, पाप कसं काय टाकलं ते? ज्ञानान टाकल्या जाते. जोपर्यंत ब्रह्मज्ञान होत नाही तोपर्यंत पाप पुण्याचा त्याग नाही होत ना. हे काय कर्म योग ज्ञान पाप पुण्य जातं. तर त्याचं स्पष्टीकरण व्हावं म्हणून सांगतात, अरे हा समत्व बुद्धियुक्त होणं म्हणजे काय होणार आहे प्रसाद? निष्काम कर्मयोग ना. मग निष्काम कर्मयोगी तुम्ही झाले की काय होणार? सत्वशुद्धी. निष्काम कर्मयोगानं काय होत असते? सत्वशुद्धीच्या द्वारा काय प्राप्त होते? आणि मग ज्ञा सत्वशुद्धी ज्ञानप्राप्ती द्वारेन काय रे उभे सुकृत दुष्कृते जाती, है ना. मग ते संगत लागावी तुम्हाला, एकदम येड्यावाणी वाटू नये ते बोलणं, म्हणून आचार्यांनी हे शब्द टाकून दिले, सत्वशुद्धी ज्ञानप्राप्तीद्वारे. म्हणजे संगत लागेल ना रे, नाही तर पोरं कर्मानं पाप पुण्य चाललं असा अर्थ झाला ना. समत्व बुद्धी युक्त होऊन कर्म करणं म्हणजे काय? निष्काम कर्म म्हणजे काय? मग निष्काम कर्मानं पुण्य पाप चाललं जातं, हे नवीनच ज्ञान होईल मग तर. कारण सिद्धांत तर काय आहे, ब्रह्मज्ञानानं पाप पुण्य जाते ना, मोक्ष मिळाला की पाप पुण्याशी जीवाचा संबंध राहत नाही. हे तुम्ही निष्काम कर्मयोगानं पाप पुण्य रहित म्हणता, तर ते डायरेक्ट नाही, परंपरेनं. कळालं? तस्मात कशी का होईना, साक्षात असो की परंपरेनं असो, पण समत्व बुद्धी योगानं पापपुण्य रहित जीव होते ना. तस्मात त्यामुळे समत्व बुद्धी योगाय, योगाय प्राप्तये, हरये प्राप्तये, समत्व बुद्धियोग प्राप्त होण्यासाठी युज्यस्व नाम घटस्व, समत्व बुद्धियोग प्राप्त होण्यासाठी तू काय कर, कष्ट कर. योग ही कर्मसु कौशलम, कर्मसु योग कौशलम.
कर्मामध्ये योग काय आहे रे? कुशलता आहे. कुशलता कळते ना तुम्हाला, म्हणजे तुम्ही सुरक्षित राहता बुवा. जर तुम्ही सकाम कर्म करून केलं तर सुरक्षित राहणार का? तुम्हाला त्या कर्माचे फळ जन्म मिळणार, तो चांगला मिळणार पण जन्म मिळणार. आणि मोक्षामध्ये चांगला आणि वांगला कोणताच काय नाही, जन्म नाही. उलट अपेक्षित आहे संतांना, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, म्हणजे ते सर्वावं लागते आपल्याला. किंबहुना एर झारे चिरापडे, तुम्हाला जन्म मरण पाप पुण्य हे संपवावं लागते ना. आणि सकाम कर्म केल्याने संपते की वाढते. योग ही कर्मसु कौशलम, कर्मसु न कर्मसु, कर्मसूचं स्पष्टीकरण करतात. योग म्हणजे काय रे? निष्काम कर्म योग न पोर. हं, आता माझ्याकडे बघा, निष्काम कर्म करायला पाहिजे ना. एवढाच जर अर्थ घेतला कर्मपदाचा अर्थ निष्काम कर्म योग बुवा, तर एक जण रस्त्यानं गेला, एक चांगला साधू आला, त्या कानाखाली ठेवून दिली. एक जण म्हणला तुला पाप होईल. हे कसं काय पाप होईल? म्हणलं आपल्याला इच्छाच नाही फळाची, आपल्याला पाप पुण्याची अपेक्षा नाही. मग अशाने त्याला पाप पुण्य मिळणार नाही का त्यातून? तर याचा अर्थ कर्मसु म्हणजे तुझ्या मनानं केलेले कर्म नाही भाऊ. कर्मसु नाम स्वधर्माख्येषु कर्मसु. कर्म कोणतं? स्वधर्मरूपी कर्म. मग स्वधर्मरूपी कर्म ऋषी, स्वधर्मरूप कर्म म्हणजे विहित कर्म आहे ना रे. कशाला म्हणतात रे ऋषी? हा, जे वेदानं शास्त्रानं तुम्हाला करा म्हणून सांगितलं त्याला स्वधर्मरूप कर्म. कारण स्वधर्म तर काही मनानं ठरणार नाही ना, शास्त्र सांगणार तो स्वधर्म. स्वधर्म हा तर स्वधर्म आख्येषु, आख्य म्हणजे नावाचं आहे ना, स्वधर्म नावाचं जे काही कर्म आहे त्या कर्मामध्ये वर्तमान म्हणजे राहत असणारा किंवा मिळत असणाऱ्या वर्तमानस्य असणाऱ्या या जे असिद्धी आहे त्याविषयी समत सिद्ध सिद्ध्यो हो, हे सप्तमीचं द्विवचन आहे बरोबर. हा, यात वरमध्ये सिद्धी आणि असिद्धी विषयी समत्व बुद्धी होणं. मग ही बुद्धी कधी होईल रे? ईश्वरार्पित चेत तया. ईश्वरार्पित चित्त जर असेल तर अन्वय जर करायचा झाला बच्चा पार्टी तर स्वधर्माख्येषु कर्मसु वर्तमानस्य ईश्वरार्पित चेतः तया या सिद्ध सिद्ध्यो समत्व बुद्धी तत् कौशलम नाम कुशल भाव. केला का अन्वय ऋषी कपूर?
हम्म तर मग ही जी सिद्धी आणि असिद्धी याविषयी जी समत्व बुद्धी आहे, पण मग मग कोण्या बुद्धीनं करायचं रे कर्म? ईश्वरार्पित चेतः, ईश्वराला हे अर्पण होऊन राहिलं या बुद्धीनं. पण पुन्हा एक बारकावा सांगितला होता, ईश्वराला अर्पण होऊन राहिलं या बुद्धीनं करायचं, पण तरी ईश्वर खुश होईल बुवा या बुद्धीने नाही. मग ईश्वर खुश होऊन मला पोरगा देईन, माझ्या पोराचं लग्न करीन, मग आलं तिथल्या तिथंच की नाही सकामता. शास्त्रानं सांगितलं हे ईश्वर अर्पण बुद्धीनं करायचं, मग तो ईश्वरही प्रसन्न होऊन मला काही धतुर देणार आहे याच्याविषयी विचार नाही. हा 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 आ गए उठा के. ए बाहेर बाहेर, इथं बाटल्या गिटल्या काही नाहीत, बाहेर जा बाहेर जा. बापू महाराज पाठा काय की थोडासा, या या. बाप्याला वाटलं बाबा हजार उठ बशा देतील आपल्याला. काय ऋषी कपूर हे नशीन ना रेकॉर्डिंग झालं काय यार बाबा मग मोबाईल. हा तर मग कळालं, ईश्वरार्पण बुद्धीने सिद्धी सिद्धीमध्ये समहून कर्म करणं हेच खरी काय आहे तुमची कौशलम नाम कुशल स्वभाव, तुमची कुशलता आहे यामध्ये, कुशलतेचा भाव यामध्ये आहे. कळालं का नाही कळालं रे? याच्याशिवाय तुम्ही सुरक्षित राहू शकता का? तुम्ही जर सकाम कर्म केले तर तुम्हाला जन्म मिळणार, मग कुशल आहात का तुम्ही? नाही. चला पुढे. तद ही कौशलम यद बंध स्वभावाणी अपि कर्माणि समत्व बुद्ध्या स्वभावात निवर्तन्ते. ते जे कौशल्य आहे ना बरोबर, का झालं त्यात, म्हणजे एक तर कुशल शब्दाचा अर्थ होते सुरक्षित राहणं आणि कुशल शब्दाचा अर्थ होते चातुर्य ना. मग यात तुमचं चातुर्य का आहे? यात हे चातुर्य आहे की कर्माचा स्वभाव टाकून दिला जाते. यानं एक माणूस खूप गरम आहे, एका जणाला माहीत आहे, एक माणूस खूप काय आहे, गरम आहे, गरम. आणि मग त्या माणसाचे आपल्याकडे होते दहा हजार रुपये आणि त्यानं ते द्या म्हणले होते, तर तो तारीख जाऊन झाले फक्त तीन वर्ष. ते पैसे देण्याची तारीख जाऊन किती वर्ष झाले? तीन वर्ष झाले होते. किती किती दिवस झाले होते? तीन वर्ष. आणि तो असा होता गरम की तारीख जाऊन एक दिवस जरी झाला तरी तो येताबरोबर लाथाबुक्काने हाणायला सुरू करायचा. पण याची तारीख जाऊन किती वर्ष झाले होते? तीन वर्ष. मग तुम्ही म्हणसाल मग तीन वर्ष कुठे होते? यानं मोबाईल स्विच ऑफ करून पळून गेला होता घेणारा. पैसे सोय झाली आला. आता पैसे द्यायचे आहेत, पण मग तो सहज वागीन का आता याच्याशी? तो किती गरम झालेला असेल. मग यानं काय केलं, त्याचा नवरा गेला.
तुम्हाला नवरा कळत नाही काय? नवरा म्हणजे त्याच्यावर प्रभाव टाकणारा. त्याच्यावर काय टाकणारा? प्रभाव. म्हणजे अगदी भागाचा खासदार घेऊन गेला, आमदार घेऊन गेला. मग हा त्या आमदारावर खवडीन काय, किंवा आमदारा देखत खवडीन काय? त्याला घेऊन गेला, बसून ठेवलं असं, आणि आमदाराशी तो बोलायला लागला, मस्त गप्पा मारायला लागला, आणि हा गेला. मग हा गेला, हा पण असं कसाही करी, आता काही करता येत नाही त्याले, तो आमदार बसेल तिथं. मग आता यानं आमदार नेऊन काय केलं रे? त्याच्या स्वभावात काय करून टाकला? बदल. ज्याचा स्वभाव एकदम गरमा गरम होता, याला पाहता बरोबर त्याच्या आलं मनात असा रागवणार. तेवढ्यात म्हणते, कसं काय मग अक्षू, बरं आहे ना बा, लय दिवस झाले रे दिसला नाही, कसं चांगलं होतं ना तुझा, बरं आहे ना? अक्षय म्हणला, हो बा, गेलतो तिकडे, तीन वर्ष नर्मदेची परिक्रमा केली. अरे वा वा वा, नर्मदा मैयाला आमचा नमस्कार सांगला ना. हो आमदार साहेब आहेत, जरा तुझ्याशी बोलतो नंतर, जरा थांबून जाजो. अक्षय म्हणे, नाही ते मला जायचं आहे, हे पैसे घ्या तुमचे, मला निघायचं आहे म्हणे. तो नाही थांब ना, बरं ठीक आहे मग उद्या येतो पैसे घेऊन. तो बा गेला कधी द्यायला पैसे द्यायचा नाही. तो नाही दे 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 पैसे, ते पैसे दिले आणि चालला गेला. त्याचा स्वभाव होता का रे शांत? पण मग तो का शांत राहिला? दबाव. तसं कर्माचा स्वभाव आहे बंधन करण्याचा. कर्माचा स्वभाव काय आहे? पण त्याच्यावर दबाव आणला समत्व बुद्धी योगाचा. त्याच्यावर कोणाचा दबाव आणला? समत्व बुद्धियोगाचा दबाव आणला आणि कर्मानं स्वभाव टाकून दिला. जसं तो क्रोधी सावकार आमदारामुळे बोलला का काही? नाही बोलला. तसं हे क्रोधी कर्म, बंधन करणारं कर्म समत्व बुद्धियोग रूपी आमदारामुळे काही टरफर करत नाही. बघा, तदही कौशलम, हीच तर कुशलता आहे. काय? यद बंध स्वभावानी, कर्म कशा स्वभावाची आहेत रक्षा? बंध स्वभावानी. बंधन हा कर्माचा काय आहे? अशी अपी, असे कर्म असले तरी सुद्धा समत्व बुद्ध्या, समत्व बुद्धी स्वभावात, स्वभावात ना प्रभावात, समत्व बुद्धीच्या प्रभावाने. तृतीय एवढं कळते ना, पंचमी म्हणली तर स्व स्वभावात बुद्धीमुळे, स्वभावामुळे, समत्व बुद्धीच्या प्रभावामुळे काय रे? निवर्तनते. कर्म आपला स्वभाव टाकून देते, निवृत्त होते त्याच्यापासून. आणि बंद स्वभावाचं कर्म मुक्त स्वभावाचं होऊन जाते. कसं काय मग, बरं आहे ना, नर्मदा माईला आमचा नमस्कार सांगितला होता ना, असा बोलते तो. नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, असा करते तो. आमच्या आबा हे वाक्य बोलायच्या आधी एक वाक्य बोलायचे, असे कीर्तनकार झाले भाऊ, आता शिकणं नाही काही नाही, असे दादा कोंडक्याचे पोपट जाणू. कोणाचे पोपट? कारण दादा कोंडक्याचे पोपट म्हणण्याचं कारण काय? कारण दादा कोंडकेचं हे गाणं आहे, जसा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. हं त्यांनी कोणाला म्हणलं आपल्याला काही माहित नाही, त्याचा पोपट कोण आहे, पोपट होता की पोपटीन होती आपल्याला काही माहित नाही. पण आबा मात्र हे नवीन कीर्तनकारांसाठी म्हणायचे. हा, तर हे जे हा तो जसं आमदारामुळे कसा मुठ्ठू मुठ्ठू बोलायला लागला दादा कोंडकेच्या पोपटावानी, तसं बंध स्वभावाचं कर्म दादा कोंडकेच्या पोपटावानी बोलायला लागते. मुक्त मुक्त हा मुक्त, जन्म नाही काही नाही, व्हा मोकळे, अंतकरण शुद्ध, अंतकरण शुद्धीद्वारा ज्ञानप्राप्ती, ज्ञानप्राप्तीद्वारा मोक्ष. कोण दिलं हे? कर्मानच दिलं की नाही? फक्त ते कर्म समत्व बुद्धियुक्त होऊन केल्यामुळे त्याचा स्वभाव बदलला. तस्मात् अन्वय, तस्मात् त्वं समत्व बुद्धियुक्तः भव. त्यामुळे अर्जुना तू समत्व बुद्धीने युक्त हो, कारण समत्व बुद्धियुक्त झाल्याशिवाय कर्म आपला स्वभाव टाकत नाही. कळालं? हम्म, ठीक आहे. ओम.